नमस्कार विद्यार्थ्यांनो, setu abhyaskram उत्तर चाचणी परीक्षा दोन हजार तेवीस इयत्ता नववी विषय विज्ञान सर्व प्रश्न आणि उत्तर आज आपण बघणार आहोत. ही चाचणी तीस गुणांसाठी आहे. पहिला प्रश्न अ, रिकाम्या जागा भरा. त्यामधील पहिला आहे सूक्ष्मजीवांचा आकार टिंबटिंब या एककात मोजतात. उत्तर मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर. दुसरा आहे एन I V P म्हणजे टिंबटिंब. उत्तर National Institute of Virology Pune. तिसरा आहे समुद्रसपाटीवरील असणाऱ्या हवेच्या दाबाला टिंबटिंब म्हणतात. उत्तर एक आठ अँपियर. दुसरा प्रश्न चौथा, ए वन ची संयुजा टिंबटिंब आहे. उत्तर तीन. पाचवा प्रश्न, ए टी पी म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. ब प्रश्न, जोड्या जुळवा. अनुक्रमणिका आहे इथे. इथे प्रदूषक हे अ गटामध्ये दिलेले आहे, परिणाम ब गटामध्ये दिलेले आहे. सल्फर डायऑक्साइड डी, त्याचं उत्तर डी आहे म्हणजे डोळे चुरचुरणे. धुलीकण ई, ई म्हणजे सिलिकॉसिस. तिसरा आहे जंतुनाशक, त्याचा आहे सी, सी म्हणजे मानसिक आजार. मिथेन, मिथेनचा आहे ए उत्तर त्वचेचा कॅन्सर. क प्रश्न, रासायनिक सूत्रे लिहा. प्रश्न क, रासायनिक सूत्रे लिही लिहा. पहिला आहे calcium carbonate.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.